हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि फायनली जो मी घरामध्ये स्टुडिओ बनवलेला आहे त्या स्टुडिओमध्ये मी आजचा व्हिडिओ शूट करते. आजच्या तारखेमध्ये खूप सगळे माझं फ्रेंड सर्कल किंवा माझे जवळचे नातेवाईक किंवा तुमच्यापैकी पण बऱ्याच जणी बऱ्याचदा असे कमेंट करता की ताई तू खूप लकी आहे बुवा, तुझं लाईफ असं आहे. किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की माझं लाईफ जे काही आहे तर खूप लकी आहे मी आणि असं लाईफ मी जगते. आणि खरोखर मी तुम्हाला सांगेल की ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी परमेश्वराचे आभार मानेल आणि दुसरे म्हणजे आपल्या प्रशांतजींचं हार्डवर्क, की ह्या दोन्ही गोष्टींमुळेच हे लाईफ शक्य झालेलं आहे. परंतु मी तुम्हाला सांगते, हे लाईफ जे आम्ही जगत आहोत ते एवढा हा जो प्रवास आहे तो एवढा सोपा नव्हता. प्रशांतजी जे आहे ते सिव्हिलचे कॉन्ट्रॅक्टर आहे, ते कॉन्ट्रॅक्ट घेतात. प्रतीक जेव्हा छोटा होता प्रशांतजी जिथे कुठे सिव्हिलचे छोटे मोठे कामं घ्यायचे. जोपर्यंत प्रतीक शाळेत जात नव्हता आम्ही त्यांच्या साईटच्या जवळ घर घ्यायचो, कारण की प्रशांतजींचं असं होतं की घर त्यांच्या कामापासून जवळ पाहिजे, कारण त्यांना हंड्रेड पर्सेंट त्यांच्या कामाला देता येईल. काम ही त्यांची प्रायोरिटी असायची आणि तितकीच महत्त्वाची फॅमिली पण आहे, म्हणून घर आणि काम हे नेहमी जवळजवळ असलं पाहिजे असं त्यांचे पहिल्यापासून विचार होते. म्हणून मग त्यांनी नवापूरला टेलिफोनचे टॉवर केले असेल, कळवणला काही काम केलं असेल, म्हसरूळला मी राहिलेली आहे नाशिकला, त्यानंतर लग्न करून तर पुण्यातच गेली होती. मालेगावला सासू सासरे राहत होते तेव्हा आम्ही एकत्र राहत होतो. तेव्हा प्रशांतजी अंतापूरला जे आमच्या घराचं काम चालू होतं ते काम एक दोन वर्ष चाललं ते बघत होते. जोपर्यंत प्रतीक शाळेत जात नव्हता मग तोपर्यंत आम्हालाही काही हे नव्हतं नाही का, जिथे पाहिजे मग जिथे आम्ही राहायचो तिथे प्ले ग्रुप वगैरे असला मी त्याला पाठवाय पाठवायची प्ले ग्रुपमध्ये वगैरे, आणि मी घरी पण त्याला शिकवायची. सासरे रिटायर झाल्यानंतर अंतापूरला गावी सासऱ्यांना गावाविषयी खूप अट्रॅक्शन होतं, इव्हन प्रशांतजींनाही. तर मग रिटायरमेंट नंतर त्यांना तिथं घर बांधायचं होतं आणि प्रशांतजींनी पण खूप पुढाकार घेतला. वडिलांना त्यांना सांगितलं की आपण घर बांधू घर बांधू, तर तिथे छान असं आमचं घर बांधलेलं आहे. प्रशांतजींना अपडाऊनला खूप त्रास व्हायचा घराचं काम चालू असतानाच. मग आम्ही अंतापूरला प्रशांतजींचे काका काकू आम्ही दोघंच त्यांच्यामध्ये राहिलो जोपर्यंत घराचं काम चालू होतं समोर. आधी छोट्या काकां काकूंकडे राहिलो, पण मग आम्ही दोन नंबरच्या काकांकडे राहिलो. शेजारी शेजारीच दोन घरं होते. तर मी तुम्हाला सांगते, दोन नंबरचे काका काकांचं घर लाईनीत असे रूम होते, लाईनीत सहा सात रूम, पण असं कुठे डोर बेडरूम ज्याला म्हणतात ते तो प्रकार नव्हता. त्या सहा सात रूम नंतर प्रशांतजींच्याच एका काकांचं हॉस्पिटल होतं. जी लोक अंतापूर ताराबादकडच्या ज्या मैत्रिणी माझे व्हिडिओ बघता मे बी त्यांना माहीत पण असेल जर कोणी असतील तर. आणि हॉस्पिटल होतं. तर आता खेडगाव अंतापूर म्हणजे एकदम खेडगाव, आता तरी बऱ्यापैकी सुधारणा झाली, पण पंचवीस वर्षापूर्वी फारच खेडं होतं ते. पुढे पेशंटला बसण्यासाठी केलेलं होतं थोडं, मध्ये डॉक्टर काका पेशंटला चेक करायचे आणि मागे एक असा कॉट ठेवलेला होता की पेशंटला सलाईन वगैरे लावायला वगैरे. तर आम्ही त्या ज्या ज्या बेडवर पेशंटला सलाईन लावलं जायचं, खेड्या पाड्यांवरचे आदिवासी पेशंट पण असायचे, त्या पेशंटला असे आजारी काही पण असे त्या ज्या बेडवर सलाईन लावलं जायचं त्या बेडवर आम्ही झोपायचो रात्री, मी प्रशांतजी प्रतीकला घेऊन. तर म्हणजे असे पण दिवस काढले. माझ्या सांगण्यामागचा भाग काय की असे पण दिवस आम्ही काढलेले, बेडशीट वगैरे चेंज करून त्या बेडवर आम्ही झोपायचो, कारण की प्रशांतजींचं आमच्या घराचं काम चालू होतं आणि मग आम्ही दुसरं ऑप्शन नव्हतं, तर मग तिथे आम्ही तशा अवस्थेत. आता जेव्हा आठवतं ना अंगाला अक्षरशः काटा येतं की आपण कसे दिवस काढले, परंतु आपण जेव्हा काही सोसतो कष्ट ना, त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. मग आमचं छान असं तीन मजली घर झालं. मग आम्ही आमच्या घरात आम्ही दोघंच राहायला लागलो. एव्हरी संडे इनलॉज यायचे, मालेगाववरून ते ट्रॅव्हल करायचे, यायचे बघ गावी, शेती वगैरे प्रशांतजी बघायला लागले. आणि त्याचबरोबर ताराबादला जो शंकर सावंत यांचा साखर कारखाना आहे त्या कारखान्याचं पण प्रशांतजींनी सिव्हिल वर्क घेतलं आणि मग ते काम पण घेतलं त्यांनी. आणि मग ते काम पूर्ण झाल्यानंतरही आम्ही तिथेच राहायला लागलो. आणि योगायोगाने त्याच वेळेस आमच्या शेतीच्या वाटण्या वगैरे झाल्या. तर म्हणजे तेव्हा असं होतं की आता आम्ही परमनंट अंतापूरलाच राहणार. म्हणजे इव्हन आम्ही सुद्धा ते हे केलं होतं की आता काही फिरफिर करायची नाही गो, आता शेतीच्या वाटण्या झाल्या, शेती कोणीतरी बघायला पाहिजे, तर म्हणून मग आम्ही अंतापूरलाच राहणार होतो. छानपैकी घर होतं. आणि मग प्रशांतजी स्वतः काही नांगर वगैरे नाही धरला त्यांनी शेतात, किंवा मी निंदायला वगैरे नाही गेली, आईवडिलांच्या घरी केलंय, इथे नाही गेली. परंतु मग हो डाळिंब वगैरे लावले, तर मग मी प्रशांतजींबरोबर जायची, मला आवड होती, मी त्या डाळिंबांना पाणी वगैरे नळी पकडायची अशी नळीने, आणि नेहमी चक्कर मारायला त्यांच्याबरोबर जायची. आणि ताराबादच्या तिथे सिद्धी इंग्लिश मीडियम म्हणून होतं, तिथे प्रतीकला ऍडमिशन घेतलं ज्युनियर के जीला. प्रतीकनंतर पाच वर्षांनी करीना झाली. तर करीनाचा जन्म आम्ही अंतापूरला राहत असतानाच झाला दोन हजार चार मध्ये. ताराबादला आमच्या घरच्या हॉस्पिटलमध्येच करीनाचा जन्म झाला. म्हणजे असं आम्ही कल्पना पण नव्हती केली की आम्ही कधी अंतापूर सोडून आता बाहेर जाऊ किंवा आमचं काही लाईफ चेंज असेल. तर तिथे राहत असताना काही नाही, मला तेव्हा काही वाटत नव्हतं. आणि आजही माझ्या तिन्ही तीन चार बहिणी साड्याच घालतात. मी तुम्हाला अनेकदा सांगितली ही गोष्ट की मी लग्नानंतर आठ नऊ वर्ष जवळजवळ फक्त आणि फक्त साडीच घातली. प्रशांतजींना गाऊन नाईटी घातलेलं पण चालायचं नाही. आणि गावावर तर प्रश्नच येत नाही, समोर सासरे वगैरे राहतात, सगळ्या आजी होत्या, आजी सासू, त्याच्यामुळे मग मी असं गावाकडे जसं राहतात सिम्पल, खूप खतरनाक खतरनाक फोटो सुद्धा आहे माझ्याकडे तेव्हाचे माझे, कारण की मी प्रचंड जाड होती. आणि मग हेच लाईफ आणि खुश होतो, असं काही प्रॉब्लेम नव्हतो. मला असं कधीच वाटलं नाही की इथून आपण बाहेर पडायला पाहिजे किंवा हे काय लाईफ आहे, कारण मी होती तर खेड्यातलीच. सिन्नर माझं माहेर, शेतकऱ्याच्याच शेतकरी कुटुंबातच माझा जन्म झालेला होता. हो, मी लहानपणापासून माझे ड्रीम जरा वेगळे होते, परंतु जीवनामध्ये जेव्हा अशा काही सिच्युएशन घडतात, आपण असं असतो स्त्रिया पाण्यासारख्या असतो, ज्या ज्याच्यात टाकलं त्याचा तसा आकार आपण घेऊन घेतो. तर हेच लाईफ बॉसच झालं होतं माझं.
तर मी खूप आवडीने ते संपूर्ण घर, एवढी बिल्डिंग स्वच्छ ठेवायची. तिथे दावल मलिकचं मंदिर आहे अंतापूरला, की गुरुवारी खूप मोठी यात्रा असते, बुधवारी रात्रभर गाड्या चालतात, तर खूप धूळ खूप धूळ खेडगाव असल्यामुळे. तर आमच्या बिल्डिंगला खूप छान असे शोचे क लाल कौलं बसवलेले होते, तर खूप धूळ व्हायची. तर मी नळी लावून पूर्ण बिल्डिंग धुवून काढायची. गल्लीमध्ये सगळं पाणी पाणी. गल्लीतले लोक चांगले होते, समोर आमचंच घर होतं, कोणी काही रा रागवायचं नाही वगैरे. पण आजही माझ्या चुलत सासवा वगैरे किंवा आजूबाजूचे राहणारे माझं नाव काढता की सोनाली किती स्वच्छ ठेवायची. इव्हन माझी सासू सासरेही म्हणतात. तर मी पूर्ण बिल्डिंग वरती तिसऱ्या मजल्याच्या वरती पाण्याच्या टाक्या तिथे चढून तर नळीने सगळे बिल्डिंग धुवून काढायची, आजूबाजू खूप स्वच्छ ठेवायची. मला खूप आवड स्वच्छतेची, मला पहिल्यापासून आवड आहे होती असं. तर मग लाईफमध्ये असं काही अचानक ट्विस्ट येईल असं काही कधी वाटलंच नव्हतं. जीवन आहे, जीवनामध्ये केव्हा काय घडेल काही सांगता येत नाही. असंच एक वादळ आलं असं समजा आमच्या जीवनामध्ये. मी तुम्हाला नेहमी सांगते की हा सोशल मीडिया आहे, आपण मर्यादा पाळली पाहिजे. आपण कितपत गोष्टी शेअर करायच्या किंवा नाही करायच्या हे आपल्यावर असतं आणि आपण त्या मर्यादा पाळल्याच पाहिजे असं मला वाटतं. तर एक आमच्या जीवनामध्ये खूप मोठं असं वादळ आलं असं समजा. त्याच्यात किती कोणाची चुकी होती ती परमेश्वराला माहिती, परंतु मग आम्ही अंतापूर सोडायचा निर्णय घेतला. मग अंतापूर सोडायचं तर कुठं जायचं? मग हैदराबादला प्रशांतजींची बहीण होती लहानी, तिच्याकडे आम्ही यायचं ठरवलं. तर मी, प्रशांतजी, माझ्या सासूबाई आणि प्रतीक आणि करीना. करीना तेव्हा दीड वर्षाची होती. आम्ही सगळे आधी शहाद्याला गेलो अंतापूरवरून आणि शहाद्यावरून मग नंदुरबार की कुठून तरी आम्ही, ती मला आता आठवत नाही, ट्रेनने आम्ही आलो होतो हैदराबादला. तर तुम्हाला मी सांगते, माझी लहानी जाऊ आहे ना, तिच्या माहेरी तेव्हा त्यांची पान स्टॉल होतं. तर पान स्टॉलवर ना अशा गुटख्याची एवढी मोठी पिशवी जिला झीप होती, तर ती गुटख्याची पिशवी आता ती माहेरवरून गावाकडे कसं मुलींना देतात कुरडया, पापड, वडे असं काहीतरी तिच्या माहेरवरून त्या पिशवीमध्ये आलेलं असेल. त्या पिशवीमध्ये काय आणलं होतं? माझा संसार. माझ्याकडे संसार नव्हता असं नाही, प्रशांतजींचा आणि सोनालीताईंचा सगळा संसार होता. सोनालीताई एकुलता एक होत्या, वडील नव्हते त्यांना, पण आई आईचे चांगले संबंध होते. मामा, मावशा, रिलेटिव्ह, आईच्या फ्रेंड किंवा सगळ्यांनी सोनालीताईंना खूप भांडे घेतले होते. तर म्हणजे माझं लग्न झाल्यापासून आम्ही सेपरेटच राहत होतो, तर भांडे खूप होते, पण काही कन्फर्म माहीत नव्हतं ना की जाऊन काय होणार आहे किंवा काय नाही होणार आहे. तर त्या थैल्यामध्ये आम्ही काय घेतलं, एक तवा, एक कढई, एक ताट, एक डिश, एक ग्लास, एक एकच घेतलं, कारण की एका थैल्यामध्ये किती बसणार, एक पातेलं, असे म्हणजे मोजके दहा पंधरा भांडे, फुलपात्र घेतलं एक, तेवढे भांडे त्या थैल्यामध्ये जेवढे बसले ना तेवढे भांडे आम्ही घेतले आणि आम्ही हैदराबादला आलो. आल्यानंतर मग प्रशांतजी काम बघत होते. त्यांना एका ठिकाणी कन्स्ट्रक्शन साईटवरच सुपरवायझर म्हणून तेव्हा त्यांनी जॉब पकडला. त्यांची स्टार्टिंग सॅलरी होती ट्वेंटी थाउजंड. आम्ही थोडीफार कॅश घरच्यांनी दिली होती. आम्ही थोडीफार कॅश घेऊन आलो होतो. तर आम्ही पहिलं जे घर घेतलं होतं दोन हजार सहामध्ये पाच हजार रुपये भाडं होतं त्या घराला. कारण की शेवटी कॉम्प्रोमाइज हे नव्हते करू शकत की कशाही घरात नव्हतं राहू शकत. घर चांगलंच घेतलं, फ्लॅटच घेतला. इवन I think तो two B H K flat होता, पण यांच्या साईडच्या जवळ होता. यांना की साईडच्या जवळच घर पाहिजे असायचं. मग प्रशांतजी जायचे सकाळी कामावर, आम्ही किराणा वगैरे आणला तर असं शोकेस असतं ना घरामध्ये, शोकेस ठेवायचं, तिथं आम्ही त्या किराण्याच्या पिशव्या ठेवून दिल्या. तर मला आठव आठवतं पण एक वेळा म्हणजे <laughs> माझे नंदाई भाऊ आले होते घरी ते, तर मग त्यांना म्हणजे असं नाही चा वाईट भावनेने नाही, असं ते जस्ट हसले की मी जिथे शोकेशमध्ये शोपीस ठेवतात तिथे मी किराणा असा ठेवला होता, कुठे ठेवणार, डब्बे वगैरे काहीच नाही, भांडे काही नाही. मग एक पातेलं होतं, एक कढई होती, तेच धुवून धुवून वापरायचं, त्याच्यातच चालू होतं. आणि मला चांगलं आठवतं प्रशांतजींना असं कुणाला पण घरी आणायला खूप आवडतं पहिल्यापासून. तर ते एक इंजिनियरला आमच्या घरी घेऊन आले होते, त्यांचं नावसुद्धा मला आठवेल थोडा विचार केला तर. तर त्यांना घरी घेऊन आले ना, तर मग आणलं घरी, पण बसायचं कुठं, हॉलमध्ये काहीच नाही, खुर्ची नाही, बेड काहीच म्हणजे काहीच नाही. आमच्या शेजारी लक्ष्मी म्हणून राहत होती, तेलगू होती ती, दिसायला खूप सुंदर होती पण स्वभावाने पण छान होती. तर मग मी गेले पटकन आणि तिच्याकडून दोन प्लास्टिकच्या चेअर मागून आणल्या आणि मग त्याच्यावरती प्रशांतजीन ते बसले. पण मग चहा केला, चहाचं पण आणलं होतं गाळणी आणि फुलपात्र आणलं होतं, एक फुलपात्र. पण मग चहा कसा करायचा, तर मग आता काय अशा वेळेस काही विलाज नसतो त्याला. कप घेणं काय एवढी गोष्ट नव्हती, पण आम्ही रिसेंट गेलोच होतो, घेऊ बुवा आता नाही का, थोडं लिमिटेड पैसे त्याच्यामध्ये सगळं करायचं होतं. त्या भाऊंच्या लक्षात आलं जे आमच्या घरी आले होते की आमच्याकडे कप वगैरे काही नाही, तर ते बोलले की काही नाही, तुमच्याकडे जे आहे त्याच्यातच द्या. तर त्यांना फुलपात्रामध्ये मी चहा दिला होता, त्यांचा पिऊन झाला, मग तो फुलपात्र वॉश करून प्रशांतजींना दिला. म्हणजे आम्ही काय घरीदारी आमचं काही नव्हतं असं काही नाही, पण आम्ही तेवढंच लिमिटेड सामान घेऊन आलो होतो आणि बघायचं पण होतं ना कसं काम आहे काय आहे, प्रशांतजी कंटिन्यू करता की नाही, आपण इथे कंटिन्यू करणार आहोत की नाही. पण प्रशांतजींनी प्रचंड कष्ट केले, खूप म्हणजे खूप कष्ट केले. इवन ते रात्रीचं सुद्धा काम चालू ठेवायचे. मग हळूहळू आम्ही पगार झाल्यानंतर एक एक वस्तू घेत गेलो, कुकर घेतला, कधी हे घे ते घे, डब्बा घे. आजच्या तारखेत जोही माझा संसार आहे, जो की आता खूप वाटलेला आहे, थोडंफार केरीनाकडं थोडंफार प्रतीककडे, पैकी सिन्नरला ठेवून आलो. इथे हा एवढा संसार आहे, हा सगळा संसार आम्ही घेतला. यातल्या बरंचसं माझं फर्निचर, माझं डायनिंग टेबल हैदराबादमध्येच घेतलेला आहे. माझ्या घरात जो झूल आहे तो पण ह्या हैदराबादमध्येच घेतलेला आहे. तर बऱ्याचशा माझ्या वस्तू दोन हजार सहा ते दोन हजार दहा जेव्हा आम्ही राहिलो ना तेव्हाच्या आहे. तर तेव्हा आम्ही साधारण पाच एक वर्ष हैदराबादमध्ये राहिलो. प्रशांतजींच्या कष्टाला यश आलं. मुलांना आम्ही इथे गौतम इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये टाकलं होतं आणि मग एव्हरी संडे आम्ही बाहेर जायचो. आर एस ब्रदरमधून बरीच शॉपिंग करायचो कपड्यांची, मुलांना बाहेर घेऊन जायचो. प्रशांतजींचं होतं की फॅमिलीला टाईम दिला पाहिजे बुवा, तर संडे मग आम्ही दुपारून वगैरे बाहेर जायचो. ते संडेवर आई तेव्हाही साईटवर जायचे, सकाळी काम करायचे. पण दोन हजार दहामध्ये काय झालं, प्रशांतजींना असेच एक मित्रांनी त्यांच्या हे केलं की आपण एवढं दुसऱ्यांसाठी कष्ट करण्यापेक्षा आपण स्वतःचा प्रोजेक्ट करू. आणि मग आम्ही दोन हजार दहामध्ये मुंबई की नाशिक असं आमचं होतं की दोन्हींपैकी कुठे जायचं बुवा. पण मग प्रोजेक्ट करायचा ठरवला तर यांनी प्रोजेक्टसाठी जागा नाशिक मुंबईला खूप महाग असल्यामुळे सिन्नरला जागा घेतली प्रोजेक्ट करण्यासाठी. आणि मग डायरेक्ट सिन्नरला तर नाही राहायला जाऊ शकत, तेव्हा तिथे इंग्लिश मिडियम पण नव्हता, मुलांच्या शिक्षणाचं काय, म्हणून मग आम्ही नाशिकला राहायला लागलो. मग प्रशांतजींनी तो प्रोजेक्ट इथे सुरू केला. चांगला काही कस्टमरचा रिप्लाय नाही आला, बुक होत नव्हते फ्लॅट, म्हणून जे पार्टनर ज्यांच्याबरोबर प्रोजेक्ट सुरू केला होता ते एक्झिट झाले. त्यांनी पैसा लावला परंतु नंतर ते एक्झिट झाले. पण आता प्रशांतजींनी सासरगावी बिल्डिंगचं काम सुरू केलं होतं, अर्धवट सोडू शकत नव्हते. पण मग पैसा तर पाहिजे ना कस्टमर, आणि रेट बिलकुल नव्हता तिथे घरांना, खूप स्वस्त किमतीत तिथले आमचे फ्लॅट विकले गेले. पण ती बिल्डिंग पूर्ण करायला पैसा लागत होता. मग प्रशांतजींनी आम्ही नाशिकला राहत असताना इंडिया बुल्सचा एक पॉवर प्लांट गुळवंचला होत होता, मग त्यांनी ते काम मिळवलं. मग ते इंडिया बुल्सचं काम करायचे आणि तिथून जे पण पैसे ते अर्न करायचे ते ह्या प्रोजेक्टमध्ये टाकून त्यांनी इथे ही बिल्डिंग पूर्ण केली. जे पण पैसे ते कमवायचे तर ही बिल्डिंग पूर्ण केली. ती बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर पण प्रशांतजींनी असे नेहमी ते छोटे मोठे कन्स्ट्रक्शनचे कामं घेत राहिले दोन हजार सतरापर्यंत, म्हणजे जवळजवळ सात वर्ष. तर ते सात वर्ष आम्ही ड्रीम सिटीमध्येच राहिलो. प्रशांतजींनी कन्स्ट्रक्शनचेच कामं केले. आणि दोन हजार सतरामध्ये मग जेव्हा प्रतीकला त्यांनी दहावीनंतर त्याला प्रशांतजींचं पहिल्यापासून फायनल होतं की दहावीनंतर सिव्हिल डिप्लोमा करायचा आणि नंतर डिग्री करायची, त्याला त्यांना प्रतीकला ह्याच फील्डमध्ये टाकायचं होतं. तर परंतु माझी होती इच्छा की प्रतीकने त्याचं त्याचं काहीतरी हे करावं, पण त्याच्यावर वडिलांचं इतकं हे होतं म्हणजे की त्याला हो हो पप्पा म्हणतात तर मग मी तेच करेल. भुजबळ नॉलेज सिटीला डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं, पण तिथं एक वर्ष त्याने कसं बसं काढलं, परंतु त्याला तिथला क्राऊड आवडायचा नाही. तो म्हणायचा की खूप गावठी क्राऊड आहे, ज्या वातावरणात तो राहिला होता त्याला नाही आवडलं तिथलं क्राऊड. मग सेकंड इयरसाठी आम्हाला बरेच प्रयत्न करावे लागले. मला आठवतं माझे सासरे आणि मी मुंबईला गेलो होतो आम्ही दोघं, की त्याचं ते ॲडमिशन इकडे शिफ्ट व्हावं. आणि मग फादर इग्नलला त्याने घेतलं. दुसरं वर्ष त्याने फादर इग्नलला केल्यावर तर तो प्रत्येक विकेंडला घरी यायचा, प्रत्येक विकेंडला घरी यायचा आणि तो सांगायचा की एक तर तुम्ही मुंबईला चला किंवा मला इकडं. तर त्याला आम्ही खूप रागवलो की खेळ आहे का बुवा हा, तू इथून आज तिथे गेला आता परत तिथून असं म्हणतो. पण मग शेवटी आम्ही असा विचार केला की आता याचं नुकसान करण्यापेक्षा आपल्याला काही कन्स्ट्रक्शनचेच कामं करायचे जे आपण कुठेही करू शकतो. आणि प्रशांतजींना मानावं लागेल, त्यांचा स्वतःवर इतका विश्वास असतो की ते पुढचा मागचा विचार न करता डायरेक्ट ते निर्णय घेतात. हातात काम नसताना दोन हजार सतरामध्ये आम्ही ठाण्याला शिफ्ट झालो आणि मग प्र प्रतीकने फादर एग्नलला डिप्लोमा केला, त्यानंतर ए पी शहाला त्याने डिग्री केली सिव्हिलची. आणि करीनाला आम्ही पोद्दार टू पोद्दार इंटरनॅशनल शिफ्ट केलं. हिरानंदानी पोद्दारमध्ये करीनाचं एट नाईन टेन झालं. केम्ब्रिज बोर्डमधून करीनाने एट नाईन टेन केलं. नंतर मग तिचं इलेवन ट्वेल्व होतं तेव्हा लॉकडाऊनच होता, ते ऑनलाईन झालं. आणि ट्वेल्थ नंतर मग आता करीना पुण्याला एम एम आय टी कॉलेजला B B L L B करते, आता ती तिसऱ्या वर्षाला आहे. प्रतीकचं इंजिनिअरिंग कंप्लीट झालेलं आहे, आता तो एक्सप्लोअर करतोय नवीन नवीन गोष्टी की आता आपल्याला काय करायचं. सात वर्ष नाशिकला राहिलो, त्यानंतर सात वर्ष ठाण्याला राहिलो. तो अंधेरीमध्ये त्याच्या एका फ्रेंडमध्ये फ्रेंड बरोबर राहतो. तो ज्या फ्लॅटमध्ये राहतो ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केले जेव्हा कधी मी गेले. करीना पुण्याला पुण्याला वन बी एच के फ्लॅटमध्ये एक मैत्रीण आणि ती राहते. तिच्याकडे कुक आहे, तिची कुक येऊन रात्री स्वयंपाक करते, घरात कामाला हाऊस हेल्पर आहे आणि ती तिची स्टडी करते. प्रतीकच्याही घरामध्ये कुक आहे जो कुकिंग करतो, त्याचबरोबर घरातले सगळे कामं करतो, क्लिनिंग वगैरे सगळं तोच करतो, कारण की तो त्यांच्याबरोबरच राहतो. प्रतीक आणि त्याचा मित्र मिळून त्याला पे करता, करीना आणि तिची मैत्री मिळून त्यांच्या हेल्परला पे करता आणि आम्ही इथे राहतो. हे सांगताना जरी मी इतकं इझिली सांगते की पाच वर्ष हैदराबाद, सात वर्ष नाशिक, सात वर्ष ठाणे, परत दोन वर्ष इथे, हे बोलायला इतके सोपे, पण हे एवढ्या वर्षांमध्ये अनेकदा जीवनामध्ये अनेक चढ उतार आले. जसं की प्रशांतजींना अटॅक येऊन गेला, एक नाही तर दोन अटॅक आले. प्रशांतजींची एन्जिओप्लास्टी झाली, त्यानंतर प्रतीकला करोना झाला, प्रशांतजींना करोना झाला. इथे आल्यानंतर झालं ते प्रशांतजींची सायनस सर्जरी, परत तिचं इन्फेक्शन झालं, मग डबल करावी लागली. आणि माझं वैयक्तिक सांगू तर जेव्हा नाशिकला राहत होतो सात वर्ष, मुलं थोडी मोठी झाली होती, ती दिवसभर शाळेत असायची, माझ्याकडे खूप सगळा टाईम होता. नाशिकला जाईपर्यंत मी खूप अशी जाड होते, माझं स्वतःकडे बिलकुल लक्ष नव्हतं, कारण माझा संपूर्ण वेळ मी मुलांना द्यायची. तर मुलांना कसं घडवायचं याच्यावर किंवा मुलांसाठी नेमकं काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे असा मी नक्कीच व्हिडिओ बनवेल, कारण खूप सगळ्या मैत्रिणींनी मला म्हटलेलं आहे की तुझे मुलं खूप चांगलं वळण आहे बुवा, खूप संस्कारी येते, तर तू त्यांना कसं घडवलं त्याच्याबद्दल आम्हाला थोड्या टिप्स देशील, असे मला मागे कमेंट आले होते. पण मला वाटलं की मी एवढी कोणी एक्सपर्ट नाही, पण माझा जो अनुभव आहे तो मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. तर त्यावेळेस मुलं मोठी होती, त्याच्यामुळे मग मी स्वतःवर टाईम देऊ शकली. मग मी Missus Nashik, Missus Maharashtra, Missus India International, Face of the Year Maharashtra हे सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केल्या. थायलंडला मी ॲज अ कंटेस्टंट म्हणून गेले, पण मी श्रीलंका, सिंगापूर इथे मी ज्युरी मेंबर म्हणून गेले. त्यानंतर सलमान खानच्या वॉन्टेडमध्ये मी हैदराबादला राहत असताना थोडंसं काही सेकंडसाठी आहे पण आहे, शूटिंग बघायला गेले होते आणि आहे मी. त्यानंतर श्रीमंत घरची सूनमध्ये त्या लग्नाच्या एका एपिसोडमध्ये तुम्ही थोडीशी आहे, एक फोन कॉल करायची मला संधी मिळाली. नंतर सोशल इश्यू, शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर एक पिक्चर बनला होता ऐरणीमध्ये, हाईच मणी माय, त्या पिक्चरमध्ये पण मी पालकमंत्र्याचा रोल केला होता.
त्यानंतर आता गेली चार पाच वर्ष मी यूट्यूब करते आणि माझी लाईफची जर्नी तुमच्याबरोबर शेअर करते. मला यूट्यूबकडून खूप काही मी अर्न करते असं बिलकुल नाही. ज्या माझ्या मैत्रिणी कॉन्टेंट क्रिएटर आहेत त्या त्या समजू शकता की मी किती पैसे कमवत असेल नाहीच्या बरोबर. परंतु मला असंच वाटतं की रिकामं डोकं सैतानचं घर म्हणताना तसंच, तर रिकामं बसून फालतू विचार करत बसण्यापेक्षा मला टाइमपास करायला आवडत नाही, माझा तो प्रॉब्लेम आहे आणि मला इथे काम नाही काही, त्याच्यामुळे मी मी जे काही दिवसभर करत असते, माझं जे डेली रुटीन आहे ते मी शूट करते आणि त्यातला काही भाग मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. ते करण्यामध्ये मला मजा वाटते, प्लस मी बिझी राहते आणि त्यातून मला खूप सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात, म्हणून मी ते आनंदाने करते. आणि काळी जेव्हा मी यूट्यूबकडून गिव्हअप करायचं ठरवलं होतं की आपल्याला नाही सक्सेस मिळत, काय उगाचच, पण तेव्हा माझ्या मुलांनी, माझ्या मिस्टरांनी मला हेच समजवलं की पैसा हा असा आहे की तो लागतोच, कोणाकडे किती पैसा आहे म्हणून ते नाही म्हणता का पैशाला नाही, पैसा हा लागतोच. आणि पैसा नसताना जे आपल्याला ज्या दुःखातून ज्या कष्टातून जावं लागतं, जे भोगावं लागतं, आपले आपले सख्खे जवळचे आपल्याला काय काय शब्द बोलून आपला अपमान करता, कशा कशा परिस्थितीतून आपल्याला जावं लागतं, असे शब्दांचे घाव आपल्या हृदयावर झालेले असतात जे आपण कधीच नाही विसरू शकत. त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की पैशाची किंमत काय आहे. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, हे तर खरंच आहे. परंतु परमेश्वर कृपेने मी कमवलेच पाहिजे असं काही नाही आहे बुवा. पण पोरांचंही म्हणणं तेच की तू एकटी असते, तुला हे करून आनंद मिळतो, तू एन्जॉय करते ना ही प्रोसेस. म्हटलं हो, म्हणून तू हे करत राहा. तर मी हे करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर खूप हे सांगण्यासारखं, इतकं इझिली, इतक्या इझी शब्दांमध्ये मी तुम्हाला सांगितलं, पण इतकं इझी नाही आहेत त्या गोष्टी, नाही का. तुम्ही समजू शकता की एक थैलीमध्ये मला सांगायचं एवढंच आहे की प्रशांतजी हार्ड वर्किंग आहेत, त्यांना काम खूप प्रिय आहे. काम असताना त्यांना झोप भूक काहीच लागत नाही. आत्तासुद्धा ते दोन दोन वाजता रात्रीचं जातात साईटवर, जर काही काम चालतं ते गेले नाही तरी चालणार आहे, पण ते जाताच. तर कष्टाचं फळ हे पुरु माणसाला नेहमी मिळतं म्हणताना प्रयत्नार्थी परमेश्वर. तर प्रयत्न करत राहिलं ना आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. त्यांनी कष्ट केले, त्यांच्या कष्टांमुळे आज जे काही आमच्याकडे आहे, जो काही संसार आहे किंवा आमचे जे काही मुलं व्यवस्थित घडले, तर नक्कीच त्याचं फळ आम्हाला मिळालेलं आहे. आणि जिथे कुठे त्यांना माझ्या साथची गरज होती ती मी वेळोवेळी त्यांना देत आले. मग त्यांची काळजी करणं असेल, त्यांच्यासाठी जेवण बनवणे असेल, किंवा ते सांगतील त्यावेळेस त्यांच्याबरोबर जाणं असेल, किंवा जेव्हा जेव्हा त्यांच्यावर वाईट प्रसंग आले हेल्थचे तेव्हा खंबीरपणे त्यांच्याबरोबर उभं राहणं असं असेल, किंवा त्यांच्या पाठीमागे आम्ही दोघांनी मिळून जन्म दिलेल्या मुलांना त्यांच्यावर व्यवस्थित संस्कार करणं, त्यांना व्यवस्थित घडवणं, त्यांना प्रत्येक गोष्टीचं महत्त्व पटवून सांगणं, त्यांना योग्य मार्गदर्शन करणं, ते एक पत्नी आणि आई म्हणून मी नक्कीच केलेलं आहे. तर थोडक्यात आमचा हा जीवन प्रवास मी तुमच्याबरोबर आज शेअर केला, जो की खरंच सोपा नव्हता, खरंच सोपा नव्हता. तर उद्याचं कोणी पाहिलं, पण खरंच आम्ही आज जे जीवन जगतोय ते नक्कीच चांगलं जगतोय आणि त्याच्यासाठी मी परमेश्वराची आणि प्रशांतजींची आभारी आहे. कशी वाटली तुम्हाला माझ्या लाईफची जर्नी कमेंट करून नक्की सांगा आणि डिटेलमध्ये काही ऐकायला आवडेल का, काय ऐकायला आवडेल ते पण कमेंट करा. मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ त्या विषयावर बनवेल.
चलो, bye bye, take care, love you all.